काल जो प्रकार झाला त्याचा आम्ही कुठेही राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न केला नाही. कालचा प्रकार दुर्दैवी होता. समाजामध्ये अशा प्रकारचे काही माथेफिरू लोक असतात आणि देशभरामध्ये ते अशा पुतळ्यांवर, स्मारकांवर त्या संदर्भात चुकीची कामं करत असतात. शिवसैनिकांनी काल माँसाहेबांच्या पुतळ्याचं शुद्धीकरण केलं, तो पुतळा स्वच्छ केला आणि मला असं वाटतं की पोलिसांनी त्या संदर्भात तपास करून एका व्यक्तीला अटक केलेली आहे. हे असे माथेफिरू समाजामध्ये असतात, ते कोणताही राग कुठेही काढतात. मग कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतात, कधी महात्मा फुले असतात, कधी माँसाहेब मीनाताई ठाकरे असतात. याचं राजकीय भांडवल न करता अशा माथेफिरूंवरती उपचार करणं गरजेचं आहे. मग हायकोर्टानं विचारलं वगैरे त्याच्यावरती तर मी काय पडत नाही. याच्यावरती जर एकनाथ शिंदे यांनी काही बेकायदेशीर कामं केली असतील, मुळातच ते स्वतःच बेकायदेशीर आहे. सध्याच्या सरकारमधलं त्यांचं अस्तित्व, त्यांचं मुख्यमंत्रीपद, त्यांचं उपमुख्यमंत्रीपद, त्यांचा पक्ष, त्यांचा चिन्ह हे त्यांच्याकडे बेकायदेशीरच आहे. अशी बेकायदेशीर व्यक्ती कोणतं कायदेशीर काम करेल याची अपेक्षा महाराष्ट्रानं ठेवू नये. याला जबाबदार नरेंद्र मोदी, अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस आहे. अशा बेकायदेशीर व्यक्तीला मांडीवर घेऊन बसले आहेत मिस्टर अमित शहा, देवेंद्र फडणवीस. त्यांनी कारवाई केली पाहिजे अशा बेकायदेशीर कृत्याबद्दल. कोर्टाला का सांगावं लागतं आहे? आणि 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 कोर्टाचं ऐकतंय का सरकार? हे कोर्ट त्यांच्या खिशात आहे. कोर्टानं आदेश द्यावेत त्यांना कारवाईचे, या अशा बेकायदेशीर आदेश देणाऱ्या नगरविकास मंत्र्यांवर. नगरविकास खातं हे पैसे खाण्याचं सगळ्यात मोठं कुरण झालेलं आहे. मिस्टर शिंदे यांना जी आर्थिक सूज आलेली आहे ती नगरविकास खात्यामुळे आलेली आहे. हे काय हायकोर्टाला माहीत नाही, हे काय देवेंद्रजी फडणवीस यांना माहीत नाही. करावी ना कारवाई, हिंमत असेल तर कारवाई करा, नुसती निरीक्षणं नोंदवू नका.